पुण्याचा खासदार कोण होईल?
धंगेकर त्या ओळखीचेच आमचे.
चर्चा तर सगळं मोदीच म्हणतात.
लिखेल पढ़े नहीं हम लोग, अनपढ़ है हम लोग.
मला नाही वाचता येत.
नाही नाही, तिघ जण आहेत, ह्या तिघातलं कोण माहिती तुम्हाला?
माहित नाही बाई मला कोणी.
आमच्या अपेक्षा एक तोळा द्यावा, एक तोळा द्यावा.
धुमाळी सर्वत्र चालू झाली आहे. सर्वत्र उमेदवारांनी प्रचाराला देखील सुरुवात केलेली आहे. असं बोललं जातं की महिलांना जास्त राजकीय ज्ञान नसतं, त्यामुळे आपण आता पुण्यामध्ये आहोत आणि इथल्या पुण्यामधल्या ज्या सर्वसामान्य महिला आहेत त्यांना आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्यांना लोकसभेच्या निवडणुका येत आहेत माहिती आहे का? येथील कोण उमेदवार आहेत माहिती आहे का? त्या मतदान करतात का? जर निवडून आला जो खासदार होईल त्याच्याकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत हे आपण येथील महिलांकडून जाणून घेणार आहोत. लोकसभेची निवडणूक आहेत माहिती का?
हा,
मतदान करता?
करता ना.
मग काय वाटते, तीन उमेदवार आहेत पुण्यात ना आता, ravindra dhangekar, murlidhar mohol, vasant more, काय वाटतं तिघांपैकी कुणाचं नाव जास्त चर्चेत आहे?
ते मोदी आहे ना, त्यांच्यामध्ये आम्ही करतोय कायम.
मोदींना मत देता?
हा.
मोदींकडून murlidhar mohol आहेत.
हा, तर त्यांनाच देता आम्ही, मुरलीधर नाही का, त्यांनाच देता. हा, करता ना, लय करताय खूप, आमचे सगळं करताय ते.
काय अपेक्षा आहेत महिलांकडून? काय अपेक्षा आहेत
महिलांना? आम्ही काय अशी विधवा बाई आहे तर आम्हाला काय बी सगळं देतं त्याच्यामध्ये.
murlidhar mohol वाटतच आहे खासदार तर कोणी वाटतच आहे, पण काय जनतेला जे त्यांनी आश्वासनं दिलेली असतात, जे सांगितलं काय असतं ते त्यांनी करावं, सेवा करावी लोकांची. मी जरी आलं तर त्यांनी जनतेची सेवा करावी, जनतेच्या काही कामं आहेत ती करा.
महिलांच्या काय समस्या आहेत, काय काय करायला पाहिजे महिलांसाठी, काय वाटतं?
महिलांसाठी म्हणजे आता पुष्कळ ठिकाणी असं की अतिरेक होतोय महिलांवरती, हे होतोय, महिलांना मोबाईलमध्ये ह्याच्यावर असं फसवणूक होतीये काय ते त्यांच्यावर त्यांनी चांगला उपाययोजना करावी, याच्याने मग ते महिला जरा सुरक्षित राहते.
मतदान करता?
नाही, करतो ना, आमचं गावाकड.
हा, गावाकड का? कुठलं गाव आहे तुमचं?
कडाष्ट बीडकडची.
आणि इथं तिघ जण आहेत, माहिती आहे का त्यांच्यातलं कोण तुम्हाला? ravindra dhangekar, murlidhar mohol, vasant more?
नाही नाही, काहीच कोणीच माहित नाही.
कोणी येत नाही का इकडे तुमच्याकडे?
नाही नाही येत, नाहीच येत इकडं.
तुमच्या काय अडचणी?
काय अशीच आहे, आता बसायला जागा नाही भेटत उन्हात. आमच्या गावाकडे एवढं खायला प्यायला नाही भेटत. शेतकऱ्याचं काम केलं का ती पन्नास साठ रुपये रोज देते, त्याच्यासाठी गाव सोडून आम्ही परस्पर गावाला येतो.
आमच्या अपेक्षा एक तोळा द्यावा, बस.
दुसऱ्या काय अडचणी?
काय नाही अडचणी, काय नाहीत. हा, आम्हाला काय म्हाताऱ्या माणसाला काय करतात, नुसतं घ्यायचं आणि द्यायचं, तेवढ्यापुरती गोड बोलतात. मतदान झालं की
हा, करावंच लागतंय.
हा, तीन उमेदवार आहेत, vasant more, murlidhar mohol.
ravindra dhangekar, कोणाचं नाव जास्त चर्चेत आहे?
मला नाही वाचता येत.
नाही नाही, तिघ जण आहेत. ह्या तिघातलं कोण माहिती तुम्हाला?
माहित नाही बाई मला कोणी. आता ते सांगताल त्याच्यावर करायचं. ते येतात ना परत सांगायला, माणसं येतात ना आम्हाला सांगायला मतदान करा म्हणून.
हा.
कोणी म्हणतं पंजाब करा, कोणी म्हणतं कमळाच्या फुलावर करा, कोणी म्हणतं गढळावर करा. आता ते म्हणणार मी तुम्हाला सावली करून देईन.
कोण?
आता बाई एक माणूस नाव नाही माहिती. म्हणजे आजी तुम्हाला चांगली सावली करून देईन. म्हणलं आजी तापू देऊ उन्हात, आजीला म्हणा मत दे, आजी तापू देऊ उन्हात. आम्हाला करू ना तुमची सोय, तो आम्ही म्हणते तुला. ते म्हणजे पंजाला मत द्या. मग आता मग कोण आहे? पंजाच आहे. ते चालते त्या दिवशी.
चर्चा तर सगळं मोदीच म्हणतात.
हा.
हा.
पुण्यातलं नाही का ह्या तिघांची नावात कोणाचं नाव तुम्ही ऐकलं?
आता आहेत कोणीतरी नाना पेठकडं, कोणीतरी इकडं, त्यांच्या पण ते का स्लिप वाटतात आम्हाला सारखे.
कोण?
लोक वाटायला येतात, म्हणतात मतदान करा. मोबाईलवरती आम्ही मोबाईलवर मेसेज येतात आम्हाला. हो.
त्यांची कामं माहिती आहेत का काय?
हा, करतात नाही आपले लोकांचे कोणाचे कागदपत्रांचे काम.
लोकसभेच्या निवडणुका येते ते माहिती आहे का?
ते भी नहीं माहिती है हमें, लिखेल पढ़े नहीं है हम लोग, अनपढ़ है हम लोग. बोल के तो थैला बेच रहे हैं हम लोग.
मतदान करता का?
मतदान करते मोदी को.
मोदी को.
तो मोदी.
पुण्यातून तीन उमेदवार आहेत, ravindra dhangekar, मुरलीधर मोदी.
नाही, मोदी.
मोदींकडून murlidhar mohol आहेत.
नाही, ते मोदीला देते आम्ही. आम्हाला काय करू नाही लागला, काय नाही, घर नाही देता, दार नाही देता, आम्हाला काय देऊ राहिला. हमारा हम रस्सी वाले है.
हा.
तो हम लोग को नहीं कुछ दे रहा बोल के तो हम लोग ये थैला बेच रहे हैं फुटपाथ पे. हम लोग को घर नहीं दिया, दार नहीं दिया, कुछ नहीं दे रहा, सब उधर देता है.
मतदान करता का?
करतो ना, धंगेकर.
का बरं, काय माहिती का तुम्हाला त्यांच्याबद्दल?
माहिती आहे, ओळखीचेच आमचे.